श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार अठरा जानेवारी दोन हजार चोवीस, पौष शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या अश्विनी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींना आज उत्साह वाढवणारं ग्रहमान आहे. अश्विनी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला लाभ होईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. आजच्या ग्रहमानामध्ये तुम्ही सावधपणे गुंतवणूक करावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. परदेशामध्ये शिक्षण घेणं, वास्तव्य करणं, नोकरी किंवा व्यवसायानिमित्त जाणं यासारख्या गोष्टींसाठी आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांनी आज विशेष प्रयत्न केले तर त्यांना परदेशामध्ये शिक्षणासाठी जाता येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. आर्थिक स्थिरता तुम्हाला लाभेल. आज तुम्हाला मान सन्मान आणि सामाजिक प्रतिष्ठेचे योग संभवतात. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. अश्विनी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी उंची गाठून देणारं ठरेल. नवीन हितसंबंध दृढ होतील. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक आणि व्यावसायिक स्थिरतेचा तुम्ही प्रयत्न करत होता त्या प्रयत्नांना आज तुम्हाला यश आलेलं दिसेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. अश्विनी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला दक्षतेने निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देईल. आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं विशेष महत्त्वपूर्ण जाईल. प्रलंबित कामांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. सर्वांच्या सहकार्यानं तुम्ही विपरीत परिस्थितीवर मात करू शकाल. जोडीदाराची साथ लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. लोखंडाशी निगडीत व्यापार व्यवसाय असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. भागीदारी व्यावसायिकांनी आज भागीदारासोबत, सहकाऱ्यांसोबत मतभेद टाळावेत.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. प्रलंबित कामांचा आज पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी शासकीय कामांमध्ये तुमची काही अडचणी निर्माण झाल्या असतील त्या दूर करण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. त्या दृष्टीनं तुम्हाला मार्गदर्शन तरी होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग राहील. सामाजिक कार्यामध्येही तुमचा सहभाग राहील. आजचा दिवस तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार असेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. नोकरी किंवा व्यवसायामध्ये निर्माण झालेली अंतर्गत स्पर्धा किंवा विरोध मोडून काढण्यासाठी, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला साथ देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आत्मविश्वास आणि उत्साहानं तुम्हाला घालवता येईल. मीनरास. मीनराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीनराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला जुनी येणी वसूल करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी प्रेरित करणार आहे. आजचं ग्रहमान हे आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं उत्तम आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. सर्वांच्या सहकार्यानं आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल.